अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त, श्री स्वामी समर्थ. माझ्या सगळ्या गोडताईंचं, मैत्रिणींचं आणि स्वामी भक्तांचं माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये मनापासून स्वागत आहे. आजचा दिवस तुम्हाला सुखाचा, समाधानाचा, आनंदाचा आणि भरभराटीचा जावो. तसेच तुमच्या मनातील सगळ्या चांगल्या इच्छा स्वामी महाराज पूर्ण करोत ही स्वामी महाराजांच्या चरणी प्रार्थना करते आणि आपल्या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. आज आहे गुरुवार, सगळ्या स्वामी भक्तांचा आवडतेचा दिवस, त्यासाठी सर्वांना शुभ गुरुवार. तर बघा, एकवीस तारखेला रविवारी आलेली आहे गुरुपौर्णिमा. तर या गुरुपौर्णिमेच्या दिवशी आपण पूजा कशी करायची, नैवेद्य कसा दाखवायचा, त्यानंतर गुरूंच्या म्हणजे स्वामींच्या मूर्तीवर अभिषेक कसा करायचा, गुरुपद कसं घ्यायचं, याबद्दलची सगळी माहिती मी तुम्हाला देईनच गुरुपौर्णिमेपर्यंत. पण आजच्या या व्हिडिओमध्ये आपल्याला फक्त हे पाहायचं आहे की गुरुपौर्णिमा ही घरच्या घरी कशी साजरी करायची आहे. व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत नक्की बघा, म्हणजे तुम्हाला जे काही प्रश्न आहेत त्या सगळ्या प्रश्नांची उत्तरं मिळतील. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया. तर बघा, पौर्णिमा ही शनिवारी संध्याकाळी सहाला लागणार आहे आणि रविवारी दुपारी तीन वाजून सत्तेचाळीस मिनिटांनी संपणार आहे. तर गुरुपौर्णिमा साजरी कशी करायची, सगळ्यात आधी सत्यनारायण कधी करायचा इथून सुरुवात करूया. बघा, पौर्णिमा शनिवारी संध्याकाळी सहाला लागणार आहे, त्यामुळे सत्यनारायण आपल्याला शनिवारी करायचं आहे. आपल्याला शनिवारीच का सत्यनारायण करायचं आहे, कारण पौर्णिमेच्या काळातच सत्यनारायण केला जातो. आता बघा, रविवारी गुरुपौर्णिमा आहे, या दिवशी फक्त आणि फक्त आपल्याला गुरूंची सेवा, गुरु आणि शिष्य यांच्यामध्ये जे प्रेमळ नातं आहे तेच जपायचं आहे. तर तुम्ही बघा, आपल्या विचार करा की आपल्या आयुष्यामध्ये महाराजच जर नसते किंवा महाराजांचं अस्तित्वच नसतं तर काय झालं असतं, किंवा तुम्ही हा विचार करा की तुमच्या आयुष्यामध्ये महाराज यायच्या अगोदरचे दिवस कसे होते आणि तुमच्या आयुष्यात महाराज आल्यानंतरचे दिवस कसे आहेत, याच्यातला फरक तुम्हाला नक्कीच जाणवेल. महाराज येण्याच्या अगोदरचं आयुष्य आणि आत्ताचं आयुष्य आपलं किती बदलून गेलं याचा तुम्ही विचार पण करू शकणार नाही. प्रत्येक स्वामी भक्ताच्या आयुष्यातलं सगळ्यात सुंदर पान म्हणजे स्वामीसेवा आहे. जसं की माझंही सुंदर पान स्वामीसेवा आहे, तसंच तुमचं आणि सगळ्या स्वामी भक्तांचं स्वामीसेवा हे सुंदर पान असेल आयुष्यातलं, असं मला तरी वाटते. आता बघा, गुरुपौर्णिमेच्या दिवशी आपल्याला काय सेवा करायची किंवा गुरुपौर्णिमा कशी साजरी करायची. सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे तुम्हाला गुरुपौर्णिमेच्या दिवशी तुमच्या गुरूंच्या मंदिरात, अर्थातच स्वामी महाराजांच्या मंदिरात, मठात किंवा केंद्रात जाऊन त्यांचं दर्शन घ्यायचं आहे. त्यासाठी सर्वप्रथम तुम्हाला त्याआधी एक गोष्ट करायची आहे, सकाळी लवकर पहाटे उठून सुशोभित होऊन, अर्थातच प पावणे चारपर्यंत पौर्णिमा आहे, म्हणजे तो काळ पौर्णिमेचाच आहे. सकाळी आपली सगळी नित्यकर्म झाल्यानंतर आपल्याला पिवळ्या रंगाचं वस्त्र परिधान करायचं आहे. पिवळ्या रंगाचं का, तर पिवळा रंग हा आपला गुरूंना स्वामींना समर्पित आहे, म्हणून पिवळ्या रंगाचं वस्त्र परिधान करायचं. जर तुमच्याकडे पिवळ्या रंगाचं वस्त्र नसेल तर काळा रंग सोडून तुम्ही कोण कोणत्याही दुसऱ्या रंगाचं वस्त्र परिधान करू शकता, पण पिवळा रंग मिळाला तर उत्तमच. बघा, आपण रोज स्वामींची सेवा तर करतच असतो, अभिषेक करतच असतो, पण नेहमी अभिषेक करताना आपण काय करतो, एकशे आठ वेळा श्री स्वामी समर्थ श्री स्वामी समर्थ असं म्हणून अभिषेक करत असतो. परंतु गुरुपौर्णिमे दिवशी फक्त श्री स्वामी समर्थ म्हणत अभिषेक नाही करायचा, तर आपल्याला सुशोभित होऊन आपल्या देवघरात देवासमोर बसायचं. त्याच्यानंतर स्वामींची मूर्ती, आता सगळ्यांच्या देवघरामध्ये स्वामींची मूर्ती असेलच, पण जर नसेल तर फोटो तरी असेलच. आणि जर मूर्ती ज्याच्याजवळ छोटीशी मूर्ती आहे त्यांनी त्या मूर्तीला अभिषेक करायचा आहे. तर ते त्या अभिषेक करताना तुम्ही जरी गळती ठेवली तरी गळती ठेवून अभिषेक केला तरी देखील चालेल. तर सर्वप्रथम अभिषेक करताना तुम्हाला गट गणपती अथर्वशीर्षाचं पठण करायचं आहे. त्याच्यामध्ये फलश्रुती म्हणायची गरज नाही. एक वेळा गणपती अथर्वशीर्षक, दुस तर त्याच्यानंतर आपल्याला एक वेळ पुरुष सूक्त, एक वेळा स्त्री सूक्त, त्याच्यानंतर पवमान सूक्त, हे आपल्या नित्यसेवेच्या पुस्तकात सगळं दिलेलं आहे, तर तिथून तुम्हाला ते भेटून जाईल. त्याच्यानंतर रामरक्षा एक ते नऊ ओव्यांपर्यंत म्हणायचं आहे. त्याच्यानंतर फलश्रुती नाही म्हटली तरी देखील चालेल. आणि ज्याला या सेवा पठण करणं जमत नाही त्यांनी यूट्यूबला लावून दिलं तरी चालेल. यूट्यूबला या सगळे मंत्र लावून द्यायचे आणि स्वामींच्या मूर्तीवरती गळती ठेवून देखील तुम्ही अभिषेक करू शकता. आता बघा, अभिषेक करून झाल्यानंतर महाराजांची मूर्ती एका स्वच्छ कपड्याने व्यवस्थित पुसून त्यांच्या जागेवर आसनाधिस्थ करायची. त्यानंतर महाराजांना अतिशय प्रिय असणारं असं हिना अत्तर लावून घ्यायचं. त्यानंतर महाराजांना जे पण काही आवडतं, आता महाराजांना तर काय फक्त आपली मनापासून केलेली सेवा आवडते, परंतु जे आपण नेहमीप्रमाणे म्हणतो की त्यांना चाफ्याची फुलं आवडतात, तर चाफ्याची फुलं त्यांना अर्पण करायची. चाफ्याची फुलं नाही भेटली तर पिवळी फुलं तुम्ही अर्पण करू शकता. ती पण नसतील तर कोणतीही साधी फुलं तुम्ही स्वामींना अर्पण करू शकता. त्यांना पिवळे वस्त्र परिधान करायची. त्याच्यानंतर जर तुमच्याजवळ फेटा असेल, हार वगैरे असेल छोटा, तर ते सर्व स्वामींना परिधान करायचं. स्वामींची मूर्ती अशी छान सुशोभित करायची. त्याच्यानंतर त्यांना धूप अगरबत्ती ओवाळून घ्यायची आणि नंतर आपल्याला स्वामी महाराजांची आरती करायची. तर आरतीच्या वेळी तुम्हाला सर्वप्रथम गणपती बाप्पांची आरती करायची, मग दत्त महाराजांची आरती करायची, त्याच्यानंतर स्वामी महाराजांची आरती करायची. तुम्हाला ज्या पण आरत्या आवडतात त्या सर्व आरत्या करून घ्यायच्या. आता बऱ्याच जणांचा असा प्रश्न असतो की आमच्याकडे स्वामी महाराजांची मूर्ती नाही, मग आम्ही अभिषेक कसा करायचा, तर सेवा कशा करायच्या. तर बघा, फोटोला तर काही अभिषेक करता येत नाही, पण तुम्ही तुमच्याजवळ जर फोटो असेल तर तो फोटो गंगाजलनी चा चांगला स्वच्छ पुसून घ्यायचा. जर गंगाजल नसेल तर साध्या पाण्याने कपडा ओला करून पुसून घेतला तरी चालेल, पण आपल्या सगळ्यांच्या घरात गंगाजल हे अवेलेबल असतंच. आपल्याला अभिषेकसाठी, उंबरठा पूजनसाठी लागतं तर आपण ते आणून ठेवलेलंच असतं. तर त्यांनी फोटो स्वच्छ करून पुसून घ्यायचा आणि त्या फोटोसमोर बसून आपल्याला या सगळ्या सेवा करायच्या आहेत. बघा, आता ही सगळी विधिवत पूजा झाल्यानंतर तुम्हाला महाराजांना नैवेद्य अर्पण करायचं आहे. आता बघा, तुम्हाला आम्हाला सगळ्याला आपल्याला माहिती आहे महाराजांना काय आवडतं, कोणकोणत्या गोष्टी किंवा पदार्थ खायला आवडतात. पण हे बघा, ज्याच्या ज्या ज्याच्या म परिस्थितीनुसार किंवा ज्याला जे योग्य वाटेल ते तुम्ही नैवेद्य महाराजांना दाखवू शकता. मग पेढे दाखवू शकता, लाडू दाखवू शकता, किंवा जर काहीच नसेल तर तुम्ही दूध साखरेचा नैवेद्य जरी दाखवला तरीही महाराज त्याच्यावर आनंदित होतात. कारण महाराजांना फक्त तुमची मनापासून आणि आत्मीयतेने केलेली सेवा जास्त आवडीची आहे. तरी पण गुरुपौर्णिमेनिमित्त आपण आपल्या गुरूंसाठी जो नैवेद्य करायचा आहे तो जर तुम्हाला शक्य असेल तर पुरणपोळी, कांदा भजी आणि बेसनाचे लाडू हे अतिशय प्रिय आहेत महाराजांना. त्यानंतर खीर देखील महाराजांना खूप आवडते. त्या खिरीमध्ये तुम्ही शेवयाची खीर करू शकता, तांदळाची खीर करू शकता, रव्याची खीर करू शकता किंवा तुम्ही घरामध्ये रव्याचा देखील प्रसाद करू शकता. असं तुम्हाला जे काही आवडेल. आता बघा, गुरुपौर्णिमा आहे म्हणून आपण काहीतरी स्पेशल तर करणारच ना आपल्या गुरूंसाठी. तर यापैकी जे काही तुम्हाला आवडेल महाराजांना नैवेद्यासाठी अर्पण करायला ते तुम्ही करू शकता. बघा, काही लोकांमध्ये असं देवाची पूजा करणे वगैरे असं काही मानत नाही, पण या घरातल्या ताईंना स्वामी भक्ती करायची आहे, त्यांना मनापासून वाटतं स्वामी भक्ती करावी, तर अशाने काय करायचं, तर बघा, आता तुमच्या घरामध्ये मान्यताच नाही तर तुम्ही पूजा अर्चा किंवा सेवा ह्या करू शकत नाही. ठीक आहे, तुम्ही मनातून वाईट वाटून घेऊ नका, पण तुम्ही अखंड नामस्मरण नामस्मरण करा. नामस्मरणाने देखील तुम्हाला तुमचे स्वामी महाराज आहे ज्या इच्छा तुमच्या मनामध्ये त्या पूर्ण नक्कीच करतील. कारण स्वामी महाराजांना सगळ्यात प्रिय आणि आवडती सेवा म्हणजे नामस्मरण आहे. नामस्मरणात खूप मोठी ताकद आहे, त्याच्यामुळे तुम्ही वाईट वाटून न घेता नामस्मरण जरी केलं गुरुपौर्णिमेला तरी चालेल. आणि ज्याच्याकडे तरी काय स्वामी भक्त पूर्ण घरातच जर सगळेजण असतील तर प्रश्नच येत नाही. मग तुम्ही अभिषेक, जप, ध्यान, पूजा, त्याच्यानंतर ज्या काही सेवा आहे त्या सगळ्या काही तुम्ही अगदी मनोभावे करून त्यांना जे जे नैवेद्य आवडतात ते नैवेद्य अर्पण करू शकता. गुरुपौर्णिमेचा साजरं संगीत असती पूजा तुम्ही करू शकता. आणि हां, आता एक की मासिक धर्म असेल, विटाळ असेल तर किंवा सुतक वगैरे असेल तर आपण ह्या सेवा पूजा वगैरे नाही करू शकत. हो, आता आपण कित्येक पुस्तकांमध्ये वाचलेलं आहे, मूवीजमध्ये पाहिलेलं की स्वामी समर्थ महाराज हे विटाळ वगैरे मानत नव्हते, पण त्यावेळेस ते ज्यावेळेस होते हयात त्यावेळेस ते अशा काही गोष्टींना मानायचे नाही, मानवरूपी ध्येय त्यांचा होता त्यावेळेस. पण आपण असं नाही करू शकत ना की आपल्याला मासिक धर्म आहे, विटाळ, आपण मंदिरात जायचं, पूजा अर्चा करायचं, हे आपल्या मनालाच पटत नाही. आपल्या या सगळ्या गोष्टींच्या पलीकडे स्वामी महाराजांचं आणि आपलं नातं आहे गुरु शिष्याचं, त्यामुळे आपल्याला जरी त्या दिवशी मासिक धर्म विटाळ असेल तरी तुम्ही अखंड नामस्मरण करा, तुम्हाला सगळ्या सेवेचं फळ हे मिळणारच, नक्कीच मिळणार. कारण स्वामी महाराजांना मी मगाशी सांगितल्याप्रमाणे नामस्मरण हे अतिशय प्रिय आहे. आणि एक महत्त्वाचं म्हणजे स गुरुपौर्णिमेच्या दिवशी तुम्ही दान करा. दानाला खूप महत्त्व आहे. बघा, तुम्ही तुमच्या घरी जर एखादी व्यक्ती आली, गरीब व्यक्ती आली किंवा कोणी, आणि तिला जर तुम्ही केळी दान केली किंवा केळी खायला दिली तर विचार करा, जर समजा त्यांच्या स्वरूपात, त्या येणाऱ्या व्यक्तीच्या स्वरूपातच जर स्वामी महाराज आले असतील तुमच्या घरी प्रसाद ग्रहण करायला, तर हे लक्षात ठेवा. हे मी उदाहरण दिलं. त्या दिवशी गुरुपौर्णिमे दिवशी तुमच्या घरी कोणीही आलं तर त्यांना प्रसाद खायला किंवा दा असं काही असेल तर दान करा, की आपल्या सेवेबरोबर दानालाही तितकंच महत्त्व आहे. म्हणून तुम्ही आलेल्या अतिथींचा स्वागत करा. बघा, या गुरुपौर्णिमेच्या दिवशी आपल्या स्वामी भक्तांना एकच सांगणं आहे की तुम्हीही आपल्या गुरुप्रती जी काही सेवा कराल ती अगदी मनापासून करा, थोडी करा. मी म्हणत नाही की भरपूर साऱ्या दिवसभर सकाळपासून रात्रीपर्यंत बसून सेवा करा. एक किती पंधरा वीस मिनटाची, अर्ध्या तासाची सेवा करा, जी काय असेल, पण ती मनापासून करा, ज्याच्यामुळे आपल्या स्वामींचं आणि आपलं गुरु शिष्याचं जे नातं आहे ते अगदी अतिशय पहिल्यापेक्षाही घट्ट होईल आणि आपलं हे नातं निरंतर असंच कायम आयुष्यभर चालत राहू. तर गुरुपौर्णिमेच्या दिवशी कित्येक अशी लोकं आहेत, वे किती वेगवेगळ्या प्रकारे गुरूंची सेवा करतात. कोणी म्हणजे जर अशी ग्रुप असेल मोठा वगैरे कोणाचा असा, तर ते भंडारा ठेवतात. काही लोक अक्कलकोटला जाऊन दान करतात. काही लोक असे छोटे छोटे जे आपल्या इथे स्वामींचे मठ आहेत, मंदिर आहेत, केंद्र आहेत, तिथे छोटे छोटे भंडारे होतात, पूजा होतात. बघा, तुमच्या मनाने, तुमच्या सोयीनुसार, तुमच्या योग्यतेनुसार तुम्हाला जी सेवा करायची आपल्या गुरूंप्रती जे तुम्हाला आत्मीयता आहे ह्या दिवशी तुम्ही करू शकता. तर आजच्या या व्हिडिओमध्ये एवढी छोटीशी अशी माहिती होती. तर अजून आपण नवनवीन व्हिडिओज गुरुपौर्णिमेवरती घेऊन येणारच आहोत. तर आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला, आवडला असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. तसेच बा बेल आयकॉनचे बटन क्लिक करायला विसरू नका, जेणेकरून माझ्या चॅनेलवरती येणारे नवनवीन व्हिडिओज, माहिती यांचे नोटिफिकेशन तुमच्यापर्यंत अगदी सहजपणे पोचेल आणि तुम्ही एक पण व्हिडिओ मिस करणार नाही. चला तर मग आजचा व्हिडिओ इथेच संपूया. उद्या एका नवीन व्हिडिओवर भेटू. सर्वांना श्री स्वामी समर्थ.